मंडळी नमस्कार, केम छो? मजामा? मी पण मजेत आहे. तर चला पुढे बघूया. तर मी दाराच्या बाहेर आलो तर बघतोय तर ही माझी दुचाकी चेतक मला म्हणत्या, ओ मी येणार, मी येणार, मला घेऊन चला. मग काय, बायको आणि मी थेट बाजाराकडे निघालो चेतकला घेऊन. धावपट्टीवर माझी चेतक मी पळवतच होतो, तोपर्यंत बायकोने मला दोन बायकांच्या भांडणं होत्याला दाखवल्या. मी बायकोला म्हटलं, अगं कालच तर महिला दिन साजरा केला आहे. मग त्यावर बायको काय म्हणत्या, अहो या बायका महिला दिन संपायचीच वाट बघत होत्या. मी म्हटलं, अयो असं पण असते काय गं? ती म्हटली, मग काय. तर ही आहे माझ्या लाडाने वाढलेल्या दोन आगाव सुपुत्रांची शाळा आणि इथे आहे केशवराव भोसले नाट्यगृह, जे आता परत रिन्युएशन होत आहे. तर सरळ मी इथनं पुढं मटण मार्केटमध्ये निघालो आणि रुबाबात गेलो तर बघतोय तर काय, चिकनच्या दुकानात एवढी गर्दी. अरे बाप रे, म्हटलं आता आपला नंबर काय लवकर लागणार नाही. तरी पण लोकांची जरा सारासार करून चाचाच्या ओळखीमुळं मला जरा लवकरच चिकन भेटलं, त्यावर मी खुश झालो. मी म्हटलं आता आपली रविवारची सोय झालेली आहे, पण पुढचा आठवडा घालवायचा होता. त्यामुळं बायकोनी मला सरळ भाजी मार्केटमध्ये घेऊन गेली. घेऊन गेली तर घेऊन गेली आणि मला म्हणत्या, अहो ही भाजी घेऊ का ती भाजी घेऊ, ही भाजी घेऊ का ती भाजी घेऊ. तिला म्हटलं बायको पहिला सरळ खालीपर्यंत जाऊया. थेट खालीपर्यंत गेलो आम्ही आणि तिथं मग बायकोला एका ठिकाणी भेंडी दिसली, तिथं ती भेंडी घेत होती. पण मामा 40 रुपयांनी म्हणत होता, बायको 20 रुपयांनी म्हणत होती. बायकोनी मामाला असा जाळ टाकला शब्दांचा की मामा तयारच झाला. मामानी ना तुमचं ना माझं 25 रुपयांनी देतो म्हटला. तर बायको पण खुश आणि तेवढे पैसे वाचवलेला रुबाब पण मला दाखवत होती, बघा असं बोलतात पुढं. तर मी पण ऐकून
गोड ऑरेंज, गोड ऑरेंज, गोड ऑरेंज.
गोड ऑरेंज म्हटल्यावर आम्ही पण गोड होऊन 1 किलो घेतले की ऑरेंज. गोड ऑरेंज घेत नाही तोपर्यंत बायकोनी कडूचा दणका दिलाच बघा. म्हणजेच बायको कारलं घेत होती. मी नको नको म्हणत होतो, ऐकली नाही. शेवटी अशी रागाने बघितली की बाबा ते कडू कारलं तिच्यापेक्षा कमी वाटायला लागलं. त्यामुळं मी होय नाही, होय नाही, होय नाही करत बायकोनी शेवटी काय काय का होईना पावशेर तर कारली घेतलीच बघा. गर्दीत मागं कोणतरी ओरडत होतं. वर बघून सूर्यदेवाला म्हणत होतो, एवढं का तापलायचा? तोपर्यंत मागचा भाऊ म्हणतोय, दादा मला पण घ्या की व्हिडिओमध्ये. मग काय, घेतलं की त्याला. टॅमॅटोच्या शेजारनं जाताना टॅमॅटो हाक मारले, अहो ताई मला का विसरलासा? मग काय, बायको लगेच टॅमॅटोकडून धावली आणि टॅमॅटोना खुश करण्यासाठी डायरेक्ट 2 किलोच टॅमॅटो घेतले. टॅमॅटो पण खुश आणि बायको पण खुश. वांगी दाखवून मला म्हणते, तुमच्यासारखीच गोलमोल आहेत बघा. आत्ता बघा ह्यांना कसे मी भाजते, भाजूनच काढते. मी घाबरलो की राव. शेवटी पिशवी भरल्याशिवाय बायकोचं काय मन भरलं नाही बाबा. शेवटी पिशवी भरूनच भाजी घेतली आणि मग हे काय, भाजी ठेवली गाडीवर आणि तसंच रवानगी केली घराकडं.
तर आज आहे रविवार, एन्जॉय करायचा फुल. चला तर बायको काय जेवण करते बघूया. अरे बापरे, चिकन चिकन हाक मारत होता, दादा आलोय बरं का घरी, लई दिवसानंतर आलोय तुमच्या घरी. मी पण म्हटलं अरे तुझं स्वागत आहे. तर कांदे म्हणले अहो अहो आम्ही पण आहे, आम्हाला विसरू नका, आमच्याशिवाय मज्जा नाही बघा जेवणात. हे ऐकलो. शेवटी ज्या क्षणाची वाट बघत होतो तो क्षण आलाच. इथं बघा चिकन, आहा ग्रीन चिकन झालंय की. आणि भाकरी तिथनं म्हणतात दादा आता आवरा की, तोंडाला पाणी सुटलं असेल. तर बिर्याणी म्हणत्या सगळं खावा पण मला काय विसरू नका हां दादा, शेवट माझ्याकडेच करायचं आहे तुम्हाला. तर मी पण खुश. तेवढ्यात रायता म्हणतोय दादा मला तोंडी लावल्याशिवाय मज्जा नाही बघा. शेवटी दणका दिला बरं का जेवणावर, एक नंबर जेवण झालं होतं. तर अशाच व्हिडिओ परत भेटूया नवीन दिवशी. जय शिवराया.